जीवाला काय आवडतं किंवा बाबा म्हणायचे जीवाच्या आवडीबद्दल काय बोलावं. बाबा म्हणायचे एकाला एक आवडत नाही, एकाला अनेक आवडत नाही, अनेकाला एक आवडत नाही आणि अनेकाला अनेक आवडत नाही. अर्थात जीवाची आवड एक नाही. कुणाला काय आवडेल कुणाला काय आवडेल सांगता येत नाही. कुणाला खायला आवडतं, कुणाला प्यायला आवडतं पाणी, कुणाला थंड आवडतं, कुणाला गरम आवडतं, कोणाला काय आवडेल सांगता येत नाही. प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे. पण माझ्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये दोन आवडी सांगितल्या विनयकरी महाराज. जीवाला काय आवडतं? ज्ञानोबारायांनी किती आवडी सांगितल्या? दोन आवडी सांगितल्या जीवाच्या प्रामुख्याने. ज्ञानोबारायांनी जीवाच्या आवडी सांगत असताना दोन आवडी सांगितल्या. जग स्पृहास्पद एक सार्वभौम पद, न मरणे निर्विवाद जगा पडी. दिनेश बाबा किती आवडी सांगितल्या? पहिली आवड काय सांगितली? जीवाला काय आवडतं? ज्ञानोबाराय म्हटले जीवाला सत्ता आवडते, सत्ता. आता इलेक्शन झालं बघा, सत्ता माणसाला किती आवडते हो? महाराष्ट्रातील एका व्यक्तीने प्रतिज्ञा केली होती, मी पुन्हा येईन. आले की राव पुन्हा. म्हणजे इतकी सत्ता आवडते माणसं अगोदर पाच पाच वर्ष प्रतिज्ञा करून ठेवतात. सत्ता किती आवडते? काल परवा माझं मुंबईला कीर्तन झालं आणि माझ्या कीर्तनाला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आले होते. कोण आले होते?
नरेंद्र मोदी.
कोण आले होते बरोबर?
नरेंद्र.
खरं वाटतंय तुम्हाला? नाही? अहो खरंच आले. कोण आले? खरं वाटत नाही तुम्हाला? नाही वाटणार तुम्हाला खरं. का? कारण हे खरं नाही. पण ऐका, सत्ता माणसाला किती आवडते. माझ्या कीर्तनाला नरेंद्रभाई मोदी आले होते आणि कीर्तन झाल्याच्या नंतर नरेंद्रभाई मोदी म्हणाले, वा महाराज, काय सुंदर कीर्तन केलं, काय सुंदर बोलता तुम्ही, वा, मला कीर्तन तुमचं आवडलं. म्हणले महाराज तुम्हाला काय मागायचं, मी तुमच्यावर खुश आहे. मी म्हटलं मोदी साहेब काय नको म्हटलं. अहो म्हणले मागा काहीतरी. काय बरोबर मोदी साहेब. आणि बघा, मोठ्या माणसाने आग्रह केल्याच्या नंतर लहान माणसाला नाही म्हणता येत नाही हो. आता कीर्तन झाल्याच्या नंतर एखादा पाय पडायला आला, मला दक्षिणा द्यायला लागला तर नाही म्हणता येत नाही ना. कळतंय का तुम्हाला?
तसं माझं रिकाम्या हाताने कोणी दर्शन घेत नाही बाबा, कळतंय का तुम्हाला? जागेत रिकाम्या हाताने माझं दर्शन कोणी घेत नाही. अगोदर दक्षिणा देत आणि मगच दर्शन घेत. आमचा तिकडे बीड जिल्हा आहे महाराज, खरं सांगतो दिनेश महाराज, कीर्तन झाल्याच्या नंतर लोक कीर्तनकार महाराजांच्या दर्शनाला येतात आणि रिकाम्या हाताने दर्शन घेत नाही, दक्षिणा देऊन दर्शन घेतात. तुमच्या इकडे कसं आहे? बोला बोला बोला, कसं आहे तुमच्या इकडं? रिकाम्या हातानेच. पण आज खूप दिवस चांगला आहे. तुमच्या इकडे जर असं नसल दिनेश बाबा, आजपासून चालू करा. नरेंद्र भाई मोदी म्हणाले, महाराज काहीतरी मागा. म्हटलं नाही नको. म्हणले मागा. आग्रह केला त्यांनी. मग शेवटी म्हणलं, मोदी साहेब माझ्याकडे सगळं आहे, गाडी आहे, घर आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. म्हणलं एकच काम करा. काय? एक महिन्यासाठी पंतप्रधान बनवा म्हणलं मला. मोदी साहेब तीस निघून गेले तर आणि भेटले नाही. विठ्ठल विठ्ठल.